हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण नवीन blouse design पाहणार आहोत. ही blouse design खास मेहंदी फंक्शनसाठी बनवलेली आहे. खूप सुंदर अशी blouse design आहे. त्यासाठी कुठलंही कॉन्ट्रास्ट कापड नाही, फक्त मॅचिंग कापडापासूनच खूप सुंदर अशी blouse design बनवलेली आहे. चला तर आपण ही blouse design कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात आधी आपण पाहूया मेजरमेंट. ब्लाऊजची टोटल उंची आहे तेरा इंच प्लस एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे चौदा इंच, कारण शिलाईमध्ये एक इंच मायनस होतं. चेस्ट साईज आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा आठ प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे सात इंच, एक इंच टक्ससाठी दीड इंच शिलाई मार्जिन. शोल्डर आहे इथं पाच इंच आणि आर्महोल आहे पाच इंच, कारण डीप नेक आहे आणि चेस्ट साईज बत्तीस आहे, तर त्यासाठी पाच इंच शोल्डर इनफ होतं. आता आपण मेन ब्लाऊजचं कापड बाजूला ठेवूया आणि अस्तरच्या कापडवर कटिंग करून घेऊया. आता आपण इथे गळा घेणार आहोत सव्वा दोन इंच रुंद, कारण डीप नेक आहे आणि साईज बत्तीस आहे, तर त्यासाठी सव्वा दोन इंचाचा गळा घ्यायचा आहे. आणि गळा खोली तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी इथे दहा इंचावर मार्किंग करते, मला साडेनऊ इंच तयार हवी आहे, तर मी दहा इंचावर मार्किंग केला आहे. आणि खालच्या बाजूने गळा रुंदी थोडी रुंदून घेणार आहे, तर त्यासाठी साडेतीन इंचावर मार्किंग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी साडेतीन इंचावर मार्किंग करते. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता हा बॉक्स आखून घ्यायचा आणि ह्याला नॉर्मल गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. इथे गोल गोल गळ्याचा शेप देऊन घेतला आहे. तुम्ही हवं तसं तुम्हाला अजून डीप करून घेऊ शकता. मला नॉर्मल असा डीप हवा आहे, तर मी थोडासा आतमध्ये घेऊन अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे. आता हा गळा आपण कटिंग करून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने हे गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण अस्तरवर गळ्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. हेच कटिंग पॅटर्न आपण मेन blouse पीसवर ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण हे blouse पीस वरचं आतल्या बाजूने आहे आणि ही आहे सोयीची बाजू, तर आता अस्तर आपण वरच्या बाजूने म्हणजे आतल्या बाजूने ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पिन लावून घेऊ शकता इकडे तिकडे सरकू नाही म्हणून, पण मी आहे असं कारण कापडही व्यवस्थित कॉटनचं आहे त्यामुळे सरकणार नाही. तर मी असे आहे अशा पद्धतीने हे अस्तर पूर्ण ह्या ब्लाऊजच्या कापडाला जोडून घेणार आहे. त्यासाठी मी अगोदर गळ्याच्या बाजूकडून जोडून घेत आहे. गळ्याच्या बाजूकडून अस्तर पूर्ण अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. नंतर हेच अस्तर च्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे.
मी शिलाई आणि अस्तरचे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या काही नवीन काही सजेशन असेल तर कमेंटही जरूर करा. अस्तरला ब्लाऊजचं कापड जोडून झालेलं आहे. आता आपण डिझाईन बनवणार आहे. त्यासाठी मी ही सव्वा दोन इंच रुंद आणि सव्वा दोन इंच लांब अशा चौकोनी कापडाचे तुकडे करून घेणार आहेत. या तुकड्यापासूनच सुंदर अशी आपण blouse design बनवणार आहोत. आता हे जे पॅटर्न आहे त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्याचे असे छोट्या छोट्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे ब्लाऊजचं कापड आणि साडीचं कापड सेम कलरचं असतं. अशा वेळेस सुचत नाही की नक्की कुठली blouse design करावी. तर अशा वेळी अशी ही blouse design साडीवर खूप सुंदरही दिसते आणि त्याच कापडापासून बनवलेली असते, त्यासाठी वेगळं कापड वापरण्याची गरज नाही लागत. म्हणून ही blouse design एकदा ट्राय अवश्य करून बघा. आता आपण इथं अशा छोट्या छोट्या या पाकळ्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी एकदम सेम सारख्या आकाराच्या ह्या पाकळ्या यावत यासाठीच हे कापड एकसारखं घ्यायचं असतं. आणि जी ओपन बाजू आहे ती अगोदर फोल्ड करायची आणि नंतर बंद बाजू फोल्ड करायची. म्हणजे ज्यावेळेस आपण ह्याला शिलाई मारतो, गळ्याला जोडतो, त्यावेळेस धागे बाहेर निघाल्यासारखं वाटत नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येतात. पाहू शकता ही बंद बाजू आहे ती आधी न करता ओपन बाजू आतमध्ये घ्यायची आणि मग जी बंद बाजू आहे ती फोल्ड करायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व पाकळ्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपण या ब्लाऊजच्या गळ्याला जोडून घेऊया. आता ब्लाऊजचं जी सुईची बाजू आहे ती अशी वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि वरती पाऊण इंच एक्स्ट्राचं कापड सोडायचं आहे, कारण इथे आपण श हे ब्लाऊजचं फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकमेकांना जोडतो, त्यासाठी हे शिलाईसाठी मार्जिन सोडायचे आणि त्यानंतर एक एक करून ह्या पाकळ्या पूर्ण ह्या ब्लाऊजला जोडून घ्यायच्या आहेत. जोडताना कमी जास्त मार्जिन सोडायचं नाही, एकसारखा आकार दिसला पाहिजे, त्यासाठी एकसारख्या मार्जिनवरच ही शिलाई मारायची आहे. आणि शक्यतो जिथे पाकळी बनवताना आपण जी शिलाई मारलेली आहे त्याच शिलाईवर ही शिलाई आली पाहिजे, अशा पद्धतीने शिलाई मारायची, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित दिसते. आणि एक एक करून पूर्ण गळ्याला या पाकळ्या अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. या ब्लाऊजची डिझाईन बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण मस्त अशी blouse design तयार होते.
हे पाहू शकता आपण एक एक करून सगळ्या पाकळ्या जोडून घेतलेल्या आहे. आता आपण याचं बॅक साईडने कटिंग करून घ्यायचं आहे, कारण फ्रंट साईडने आपल्याला कटिंग करायला व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी बॅक साईडने घ्यायचं आहे आणि जेवढी शिलाई मार्जिन आहे ती सोडून एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याला हात शिलाई किंवा गोटपट्टी करू शकतो, पण आपण इथे गोटच मारून घेणार आहे. त्यासाठी मी गळ्याची जेवढी लेंथ आहे तेवढी लांब आणि रुंदी नॉर्मल पट्टीपेक्षा जास्त ठेवायची आहे. नॉर्मल आपण सव्वा एक इंचाची गोटपट्टी ठेवतो, पण इथे जवळजवळ मी दीड इंचाची गोटपट्टी घेतलेली आहे, कारण आपण ह्या ज्या पाकळ्या ब्लाऊजला जोडलेल्या आहेत त्यामुळे ब्लाऊजची लेंथ थोडीशी वाढली जाते, जाडी वाढली जाते. त्यामुळे जर कमी मापाची गोटपट्टी घेतली तर बऱ्याच वेळा गोट घालताना प्रॉब्लेम येतो. गोट इथे नाजूक येणार नाही आहे, थोडासा जाडसर असा गोट येतो, त्यामुळे कापडही थोडंसं जास्त लागतं, म्हणून दीड इंचाची ही पट्टी घ्यायची आहे. सव्वा इंचाची पट्टी तुम्ही घेतली किंवा एक इंचाची घेतली तर कमी पडू शकते आणि गोट घालण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून दीड ते पाऊण दोन इंचाची पट्टी घ्यायची आहे. पाहू शकता इथे गोटची साईज थोडीशी जाडसरच दिसते, पण हा blouse दिसायला खूप सुंदर दिसतो आणि या गोटमुळे तर अजून छान ब्लाऊजला लुक येतो. तर अशाच पद्धतीने हळूहळू व्यवस्थित कापडाचं फिनिशिंग करत व्यवस्थित ब्लाऊजला फिनिशिंग देत एकदम कडेकडेने या गळ्याला गोटपट्टी जोडून घ्यायची आहे. आणि रेग्युलर आपण ब्लाऊजला जसे टक्स मारतो त्या पद्धतीनेच ब्लाऊजला टक्स मारून घ्यायचे आहेत. आता टक्स मारून झाले की आपण कमरपट्टी ब्लाऊजला जोडून घेणार आहोत. रेग्युलर जशी कमरपट्टी जोडतो तशीच सव्वा इंच रुंदीची आणि जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे. या पट्टीला वरच्या बाजूने हाफ इंच किंवा क्वार्टर इंच शिलाई मार्जिन मारून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने कमरेच्या वरच्या बाजूने ही पट्टी ठेवून क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी जोडून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. ही पट्टी पुन्हा आतल्या बाजूने अशी दुमडून घ्यायची आहे आणि मग अस्तरची बाजू जी आहे ती अशा पद्धतीने खालच्या बाजूने ठेवून त्यावरती पुन्हा एक दापटीप मारून घ्यायची आहे. याने काय होतं की ब्लाऊजला कमरेला फिनिशिंग खूप छान येते. मग ही पट्टी पूर्ण आतमध्ये घ्यायची आहे आणि यावरती पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर blouse पूर्ण शिवून झाला की हात शिलाई करून ही काढून घ्यायची आहे धागा. आता आपण ही जी डिझाईन बनवलेली आहे त्यासाठी अजून छान असा लुक यावं म्हणून आपण याला गोल्डन कलरचे हे जे काही मणी आहेत ते ह्याला ओवून घेणार आहोत.
हे पहा, अशा पद्धतीने अखंड दोरा घ्यायचा आहे चार पदरी आणि एक एक करून हा मणी पूर्ण गळ्याला, गळ्याची जी आपण पाकळी बनवलेली आहे प्रत्येक पाकळीच्या जे टोक आहे त्याच्या खालच्या बाजूने अशा पद्धतीने हा मणी शिवून घ्यायचा आहे. मी एक एक करून सगळे मणी अशा पद्धतीने जोडून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. हे पाहू शकता, एक एक करून पूर्ण गळ्याला हे मणी अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहे. ही blouse design आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजूनही लेस वगैरे लावून या blouse डिझाईनची शोभा वाढवू शकता, पण कस्टमरची जशी ऑर्डर असते त्याच पद्धतीने आपण ब्लाऊजची डिझाईन बनवतो. माझ्या कस्टमरला एवढंच ब्लाऊजला डिझाईन बनवायची होती, त्यामुळे आपण एवढीच blouse design बनवलेली आहे. तुम्ही हवं तर वरती नॉड लावून छान असं लटकन लावूनही अजूनही शोभा वाढवू शकता ब्लाऊजची. पाहू शकता, सुंदर अशी blouse design तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.